नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण खिडकाली अड्ड्यात आलेलो आहे आणि आजचा मैदानाचं आकर्षण म्हणजे सप्त हिंद केसरी बकासूर अड्ड्यात आलेलं आहे आणि त्याची व्हिडिओ मी शूट केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, खूपच अ, छान व्हिडिओ आहे. आणि आपल्या समोर पाहू शकता इथे बकासूर बांधलेला आहे मित्रांनो. आणि आपला एम एम भाई, याचा नाद कुणी करू नका, लय डेंजर, या सगळ्यांचा लाडका आणि किंग मेकर म्हणजे कंटेंट क्रिएटर.
मंडळी या आपल्या मिस्टर राजेश ब्लॉगवर. आणि आज बकासूर पण आलेला आहे. मित्र आपला खूप सारी मेहनत घेत आहे. इतका ऊन पडलंय तरी बघा काही भुगतान न करताना त्यांनी आज ही मेहनत घेतलेली आहे. आणि आज त्या चॅनलवरती तुम्हाला all A to Z video पाहायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करून शा. तसं त्याचं भरपूर सारे सबस्क्रायबर झाले, टू हंड्रेड के आता लवकरच होतील त्याचं. पण चला, व्हिडिओ तर कमी शॉर्टला व्हिडिओ असतात. आता या व्हिडिओमध्ये पण त्यांनी सुरुवात केलेली आहे, त्याला सपोर्ट करा.
मित्रांनो, मला पण सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला पण सबस्क्राईब करा. आणि सर, आज तुम्ही काय बोलाल बकासूर विषयी?
भाई, आज बकासूरची ना खूप मोठी लढत इथं पाहायला मिळेल.
नक्कीच.
ज्या काही अफवा पसरल्यात तसं काही नाही होतं, काही वेगळं चित्र पाहायला मिळेल आपल्याला.
हो.
कारण भरपूर वेळेला काय होतं, पायऱ्यामध्ये यो बैल आहे, पायऱ्यामध्ये तो बैल आहे, पण निघतं काय वेगळा.
हो.
हा बिंदोरचा खेळ आहे ना, याच्यामध्ये पायऱ्या वेगळे ठेवतात, गुपित ठेवतात, जेणेकरून ज्या वेळेला बैल तिथून शर्यत सुटेल ना त्यावेळेला आपल्याला कन्फर्म होतं की हा बैल पळेल याच्यासोबत. कारण इथून चुकून जरी बैल नेला दुसरा तर तिथं जाऊन चेंज करतात.
हो.
तर असा खेळ आहे. आणि आज बघूया आपण बकासूर सोबत कुठला बैल पळेल. सोबतच आपला हरण्या पण आलेला आहे पाचशे नव्याण्णव.
तर नक्कीच मित्रांनो, आम्ही सगळेजण आलेलो आहेत खिडकाली मैदानात. तर नक्कीच व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत आणि तिघांच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या समोर बकासूर पाहू शकता, बकासूर दाखल झालेला आहे मुंबईमध्ये आणि आपण आज चाललेलो आहे खिडकाली अड्ड्यामध्ये. पाहू शकता पुढे पुढे बकासूरची गाडी पाहू शकता.
वाट्या बाहेर इथना पण रस्ता आहे.
आता बोललो तुमच्याच मागे येऊ आम्ही.
हा, दोन रस्ते आहेत, एक तिकडनं गावातून आहे, हा बाहेरची आहे.
हा पहा मित्रांनो, सप्त हिंद केसरी बकासूर
आणि बैल थोडा लांबच बांधा का, समजून नका देऊ बैल आला म्हणून, लांब आला थोडा.
खिडकाली मैदानात एंट्री होते मित्रांनो बकासूरची.
कशा रे जमले.
मैदान पहा, खिडकालीचा मैदान आहे आणि आपला बकासूर आलेला आहे मैदानामध्ये.
मित्रांनो, बकासुर आलेला आहे खिडकाली मैदानामध्ये, पाहू शकता. मोहिल शेठ. मित्रांनो, पाहू शकता आपल्या समोर बकासूरची एंट्री झालेली आहे. सप्त हिंद केसरी बकासूर. सुद्धा हे दोन्ही नंदी आलेले आहेत बकासूर सोबत.
नाही तुम्ही
पाहू शकता, फायनली बकासूर अड्ड्यात आलेला आहे खिडकालीच्या मैदानात. आणि पहा पब्लिक. सध्या तर जास्त जणांना माहिती नाही, त्यामुळे. हा.
नाही, त्याला नाही आणणार इकडे.